मित्रांनो, लोकसभा निवडणुकीमध्ये Maharashtra नवनिर्माण सेनेने भा भारतीय जनता पार्टीला किंवा महायुतीला पाठिंबा दिला. या निवडणुकीमध्ये Maharashtra नवनिर्माण सेनेचे प्रमुख Raj Thackeray यांनी महायुतीच्या उमेदवारांसाठी प्रचार सभासुद्धा घेतल्या होत्या. पण आता विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने मनसे वेगळी चूल मांडते. काही दिवसांपूर्वी Maharashtra नवनिर्माण सेनेचं अधिवेशन झालं होतं आणि हे अधिवेशन झाल्याच्या नंतर काही बातमी प्रसारमाध्यमांमध्ये आल्या आणि या बातम्यांनुसार मनसे Maharashtra मध्ये जी ऑक्टोबर महिन्यामध्ये विधानसभेची निवडणूक होऊ घातली आहे, या निवडणुकीमध्ये तब्बल दोनशे ते दोनशे पंचवीस जागेंवरती तयारी करते. आणि ही बातमी आल्याच्या नंतर Maharashtra नवनिर्माण सेनेतले काही नेत्यांच्या याच्यावरती प्रतिक्रिया सुद्धा आल्या. त्याचबरोबर महायुतीच्या पोटामध्ये गोळा आलाय, कारण जर मनसेने या निवडणुकीमध्ये टू हंड्रेड प्लस जागा जर लढल्या तर याचा सगळ्यात जास्त फटका जर कोणाला बसत असेल तर तो म्हणजे महायुतीला. आणि जर काही लोकांना असं वाटत असेल की मनसेची ताकद जी आहे ही दोन हजार आठला जेवढी ताकद होती तेवढी ताकद त्यांची आता नाही आहे. दोन हजार आठला जसं मनसेची एक हवा होती Maharashtra भर, ती हवा किंवा Raj Thackeray यांचा तो करिझमा आता शिल्लक राहिला नाही आहे. तर त्या लोकांसाठी मी सांगतो की मनसे हा असा पक्ष आहे की ह्या पक्षाचा अजूनसुद्धा ग्राउंडवरती मजबूत केडर आहे. कार्यकर्त्यांची फळी Raj Thackeray यांना मानणारा Maharashtra तल्या काही पॉकेट्समध्ये मोठा वर्ग आहे. आणि जरी त्यांची दोन हजार आठ एवढी ताकद नसली, पण जर तुम्ही दोन हजार एकोणीसच्या जर विधानसभेच्या निवडणूक बघितल्या तर ह्या दोन हजार एकोणीसच्या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये Maharashtra नवनिर्माण सेनेने एकशे एक जागा लढली होती. एकशे एक पैकी जरी त्यांचे एक आमदार निवडून आला असेल राजू पाटील, पण मनसेचा वोट शेअर या निवडणुकीमध्ये होता दोन पॉईंट पंचवीस पर्सेंट आणि दोन पॉईंट पंचवीस पर्सेंट वोट शेअरचं जर आपण कॅल्क्युलेशन केलं त्याचं मतांमध्ये रूपांतर होतं बारा लाख बेचाळीस हजार एकशे पस्तीस. एवढं मतदान Maharashtra नवनिर्माण सेनेला झालं होतं. काही पॉलिटिकल पार्ट्यांना म्हणजे तुम्ही बहुजन विकास आघाडी घ्या, बहुजन विकास आघाडीचा जो वोट शेअर आपण बघितला तो zero point sixty seven percent होता, पण त्यांची जागा दोन आल्या होत्या. असे छोटे छोटे पॉलिटिकल समाजवादी पार्टी असेल, एम I am असेल, यांचा वोट शेअर Maharashtra नवनिर्माण सेनेपेक्षा कमी होता, पण त्यांच्या जागा ह्या जास्त निवडून आल्या होत्या. पण मनसेची जागा जरी एक असली तरी मनसेचा संबंध Maharashtra मध्ये वोट शेअर हा एक प्रॉमिनंट वोट शेअर मनसेचा होता. आणि ज्या लोकांना निवडणुकीचं राजकारण कळतं की जे जो वोट शेअर असतो तो जर एक इकडचा तिकडं झाला तर काय होतं, हे मध्य प्रदेशमध्ये झालेली दोन हजार अठराची विधानसभेची निवडणूक तुम्हाला माहीत असेल की महारा भारतीय जनता पार्टीला वोट शेअर जास्त असून सुद्धा भारतीय जनता पार्टी मध्य प्रदेशमध्ये विधानसभेची निवडणूक दोन हजार अठराला हरली होती. आता झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये Maharashtra मध्ये जे रिझल्ट आले, भारतीय जनता पार्टीचं वोट शेअर हलकासा घसरल्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या तब्बल पन्नास टक्के जागा कमी झाल्या.
आणि जर ही जर बातमी खरी असेल की Maharashtra नवनिर्माण सेना Maharashtra मध्ये स्वबळावरती टू हंड्रेड प्लस जागेंवरती विधानसभेची निवडणूक लढण्याची तयारी करत आहे, तर याचं सगळ्यात जास्त जे नुकसान आहे हे महायुतीला आणि भारतीय जनता पार्टीला होणार आहे. मित्रांनो, विधानसभेची निवडणूक ही ऑक्टोबर महिन्यामध्ये आहे, अजून मध्ये बराच काळ जायचा आहे. पण Maharashtra नवनिर्माण सेनेचे अधिवेशन झाल्याच्या नंतर आणि मनसेच्या काही नेत्यांनी या गोष्टीवरती प्रतिक्रिया दिल्याच्या नंतर अशा बातम्या ह्या प्रसारमाध्यमांमध्ये आल्या होत्या. पण निवडणुकीच्या राजकारणामध्ये काहीही होऊ शकतं. म्हणजे मनसे खरंच दोन हजार दोन दोनशे जागा लढ लढतंय का पुन्हा एकदा महायुतीबरोबर विधानसभेतसुद्धा अलायन्स करतंय, हे आपल्याला ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुका डिक्लेअर होतील आणि Maharashtra मध्ये आचारसंहिता लागेल त्याच वेळेस आपल्या समोर येईल. धन्यवाद.